शुक्रवारपासून राज्यात चार दिवस पावसाचा अंदाज. सहा ते आठ एप्रिल या काळात कोकण, मराठवाडा आणि सात ते आठ एप्रिल दरम्यान विदर्भामध्ये पावसाची शक्यता. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरीमध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या पार. वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोल्यात पारा एक्केचाळीस अंशांवर. निवडणुकीच्या धामधुमीत नाशिककरांवर पाणी टंचाईचं संकट. जिल्ह्यातल्या चोवीस धरण प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा एकतीस टक्क्यांवर. मालेगाव वनक्षेत्रामध्ये चौदा कृत्रिम पाणवठ्यांची वन विभागाकडून निर्मिती. नऊशे वीस वन्य प्राण्यांची भागवली जाते तहान. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुचाकीच्या धडकेमध्ये वृद्ध महिलेचा मृत्यू. मॉर्निंग वॉकसाठी गेल्या असताना लाडगावहून वैजापूरच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव दुचाकीनं दिली धडक. धाराशिवच्या कळंब तालुक्यात पिंपळगाव डोळा इथं किराणा दुकानाला आग. आगीत लाखोंचं सामान जळून खाक. भंडाऱ्यामध्ये ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात. ट्रक चालकानं दोन किलोमीटरपर्यंत दुचाकी नेली फरफटत. एकाचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. अल्पवयीन मुलीचा विवाह लावल्याप्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील मानोली गावामधली घटना. पोलिसांकडून तपास सुरू. ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर मतदान घेतलं तर निवडणुकीचं कर्तव्य बजावणार असं म्हणणाऱ्या प्राध्यापकाविरोधात गुन्हा दाखल. यवतमाळमधली घटना. सागर जाधव असं संबंधित प्राध्यापकाचं नाव. सोलापूर एमआयडीसी परिसरातील टेक्स्टाईल कंपनीला आग. सुदैवानं जीवितहानी नाही. गोंदियाच्या पिंड केपारमध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग. लाखोंचं साहित्य जळून खाक. छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात कपड्यांच्या दुकानाला आग. दुकानाच्या वरच्या मजल्यासह एकाच कुटुंबातील सात जणांचा होरपळून मृत्यू. छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या आग दुर्घटनेत एकाच कुटुंबातल्या सात जणांचा मृत्यू. मृतांच्या नातेवाईकांना शासनाकडून पाच लाखांची मदत. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांची माहिती. छत्रपती संभाजीनगरमधल्या आग दुर्घटनेची पालकमंत्री संदीपान भुमरे आणि आमदार संजय शिरसाट यांच्याकडून पाहणी. संभाजीनगरमधल्या आगीच्या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल. संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया. दापोलीतल्या साई रिसॉर्टच्या पाडकामाला सुरुवात. सदानंद कदम यांनी स्वतःच पाडकाम करण्याची कोर्टाला दिली होती ग्वाही. साई रिसॉर्टचं बांधकाम अवैध. अनिल परब आणि सदानंद कदम यांच्या विरोधात दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कारवाई तर होणारच, भाजपचे नेते किरीट सोमय्या यांचं ट्विट.
ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांच्या समोरच शिवसैनिक भिडले. एकमेकांना शिवीगाळ करत मारहाण करण्याचा प्रयत्न. नाशिकच्या मेहुणे गावात राजकीय पुढाऱ्यांना प्रवेशबंदी. शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानापासून वंचित राहिल्यानं शेतकऱ्यांचा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. सिंधुदुर्गातल्या कुडाळमध्ये भाजपच्या कोर कमिटीची बैठक. केंद्रीय मंत्री नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी अशोक चव्हाण यांच्या प्रचारसभांचं आयोजन. जो बोलता हूं वो करके दिखाता हूं. काल बिलोलीमध्ये झालेल्या सभेत चव्हाणांची डायलॉगबाजी. नांदेड हा काँग्रेसचा गड. काँग्रेसचे लोकसभा उमेदवार वसंत चव्हाण यांच्या पाठीशी सामान्य माणूस उभा. आमदार अमित देशमुख यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीस उद्या नांदेड दौऱ्यावर. शक्ती प्रदर्शन करत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर करणार उमेदवारी अर्ज दाखल. सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी या मागणीसाठी आमदार विश्वजित कदम अजूनही ठाम. सांगलीचा उमेदवार काँग्रेसचा असेल, विश्वजित कदम यांना विश्वास. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांचा प्रचार दौरा. संजय मंडलिक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार. संजय मंडलिक यांनी भाजप नेते शिवाजीराव पाटील यांची घेतली भेट. यवतमाळ वाशिममधून संजय राठोड उद्या उमेदवारी अर्ज करणार दाखल. संजय राठोडांनीच दिली माहिती. अकोला लोकसभेसाठी भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अन्य नेते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. खंडणी आणि फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपी आणि काही दिवसांपूर्वी जामिनावर सुटलेल्या मंगलदास बांदल यांना वंचितकडून उमेदवारी. शिरूर लोकसभा लढवणार. वर्ध्यामध्ये भाजपचं संघटन मजबूत. शरद पवार यांच्या शक्ती प्रदर्शनाचा काहीही फायदा होणार नाही, रामदास तडस यांचं वक्तव्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.